महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर येथे भर सभेत काँग्रेस पक्षाबद्दल केलेल्या अक्षय वक्तव्याचा निषेधार्थ आज छत्रपती संभाजीनगरचे पोलीस आयुक्त मनोज लोहिया काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भेट घेत मुनगंटीवार यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली. भारतीय जनता पार्टी हा पक्ष निवडणुका जिंकण्यासाठी इतरांचे पक्ष फोडतो असा घणाघाती आरोप यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपवरती केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी देव राजाळे, छत्रपती संभाजीनगर.
चंद्रपूर येथे लोकसभेच्या प्रचारानिमित्त पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे ज्या मंचावर उपस्थित होते, त्याच मंचावर चंद्रपूरचे लोकसभेचे उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक अति असंवेदनशील असे शब्दांचा, अशा भाषणाचा त्यांनी प्रयोग केला आहे, जेणेकरून भावा बहिणीचं जे नातं आहे त्या नात्याबद्दल त्यांनी अपशब्द वापरले. भाजप पक्ष हा निव्वळ संविधानाच्या विरोधी वागतोय. भाजप पक्ष निवडणुका जिंकण्यासाठी इतरांचे पक्ष फोडतोय, इतरांचे उमेदवार फोडतोय. एवढंच सगळं काय कमी होतं त्यांना की आता ते ह्या पद्धतीच्या भाष्य करण्यावर उतरले आहेत. सुधीर मुनगंटीवार असतील, भाजपचे इतर नेते असतील, प्रत्येक वेळेस अशा प्रकारच्या भाषा वापरत असतात. हे लोकांना कुठंतरी चाप बसला पाहिजे. मग आम्ही काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आज शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या मार्फत अशी मागणी करत आहोत की सुधीर मुनगंटीवार यांच्यावर तर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, पण तत्कालीन निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करतो की तात्काळ त्यांची उमेदवारी ही रद्द केली पाहिजे व कायद्याद्वारे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर कायदा भाजपसाठीच वेगळा असेल आणि इतरांसाठी वेगळा असेल तर मग आमच्यासारखे पदाधिकारी हे सुधीर मुनगंटीवार सारख्याच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही यावेळी, असं आम्ही काँग्रेस पक्षाद्वारे सांगू इच्छितो.
नाही, मात्र आपण जर पाहिलं तर <clears throat> खूप गंभीर वक्तव्य त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मात्र काँग्रेसचे पदाधिकारी मुख्य आपल्याकडे दिसत नाही.
आज काँग्रेसचे पदाधिकारी रमजान महिना चालू असल्या कारणामुळे, गुढीपाडवा असल्या कारणामुळं बरेचसे पदाधिकारी आणि ऐनवेळी हा निरोप पक्षश्रेष्ठीकडून आल्या कारणास्तव ऐनवेळी पदाधिकारी थोडे कमी प्रमाणात जमले. याचा अर्थ असा नाही आहे आम्ही लोकांची भावना घेऊन इथं आलो. आम्ही 4 लोकं असो का 400 लोकं असो, ते महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की आम्ही लोकांच्या भावना इथं व्यक्त करतो आहे आणि लोकच आज लोकसभेमध्ये भाजपवाल्यांना उत्तर देतील हे निश्चितपणाने आम्ही सांगतो.
ओके, काय नाव सर आपलं?
निलेश आंबेवाडीकर, प्रवक्ता, शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.